नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव. माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दह्याची कढी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी कढी करायला पावभर दही घेतलं आहे. हे आंबट दही आहे आणि कढीसाठी आंबट दहीच वापरा. याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया आणि बेसन, थोडं थोडं बेसन टाका. आता याला छान आपण एकजीव करून घेऊया. याला लम्स नको पडायला पाहिजे, या पद्धतीने याला घोळून घ्यायचं. यात थोडं पाणी टाकून घेऊया आणि याला छान घोळून घेऊया. तुम्ही याला मिक्सरमध्ये पण करू शकता, लम्स नको पडायला पाहिजे म्हणून. हे बघा, असं सारण आपलं व्हायला पाहिजे. हे एका पातेल्यामध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये तेल तापलं की जिरं टाकायचं आणि मोहरी, जिरं मोहरी टाकून घेतली की याच्यात दोन तीन दाणे मेथीचे टाकायचे, त्याने खूप सुंदर स्वाद येतो. त्याच्यानंतर थोडं हिंग टाकायचं, दोन उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकायच्या आणि बारीक कट केलेला लसूण. आता याला छान आपण आता याला छान आपण मस्त तळून घेऊया, होऊ द्यायचं चांगलं. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता झालं की हे आलं जास्त आणि लसूण थोडं कमी असंही आदळतात पेस्ट करू द्यायची, हे टाकून घ्या. याने खूप छान फ्लेवर येतो, तुम्हीही टाकून बघा. आता हे सगळं साहित्य आपण छान परतून घेऊया. एकदम भन्नाट लागते ही कढी, तुम्ही ह्या पद्धतीने करून बघाल, तुमची कढी फुटणार नाही, काहीच होणार नाही. एकदम छान रंग आणि स्वादला एक नंबर. इथे बघा मसाले व्यवस्थित झाले आहेत. आता याच्यामध्ये आपण हे जे आपण सारण रेडी केलं आहे दह्याचं हे टाकून घेऊया.
बघा किती छान रंग आला आहे. एक नंबर फोडणी बसली आहे. मध्ये आपल्याला किती कढी पातळ पाहिजे त्यानुसार पाणी टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. याला छान मिक्स करून घेऊया. आता याला एकदम कमी फ्लेमवरती आपल्याला शिजू द्यायचं आहे. याला उकळ उकळू द्यायचं कमी फ्लेमवरती, पण याला बघत राहायचं, नाहीतर ही कढी उतू जाईल. तर याला फिरवत पण राहायचं आणि कमी फ्लेमवरती याला शिजू पण द्यायचं. इथे बघा आपली कढी व्यवस्थित छान उकडली आहे. हे बघा किती छान उकळी आली आहे. हे बघा एक नंबर वाटत आहे आणि आपली कढी फुटली पण नाही. कधी पण कढी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रमाण असं घ्यायचं की दही कमी आणि बेसन जास्त. आपण दही जास्त घेतलं आणि बेसन कमी घेतलं की कढी फुटते. आपली कढी व्यवस्थित झाली आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. एक नंबर याला स्वादही येतोय आणि छान वासही येतोय कढीचा. हे बघा आपली कढी रेडी आहे. गरमागरम तुम्ही भातासोबत, खिचडीसोबत किंवा मसाले भातासोबत याला छान एन्जॉय करू शकता. इथे आपली गरमागरम कढी रेडी आहे. बघा मस्त छान मसाले भातासोबत याला तुम्ही आता छान एन्जॉय करू शकता. माझ्या पद्धतीने तुम्ही ही कढी करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.